तर Pooja Khedkar प्रकरणात आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी होणार आहे. यूपीएससी उमेदवारी रद्द केल्याविरोधात तिनं रीट याचिका दाखल केली आहे. शिवाय कारणे दाखवा नोटीस पाठवणाऱ्या संस्था आणि डीओपीटी, यूपीएससी, लबसना, महाराष्ट्राचे मुख्य सचिव, पुणे जिल्हाधिकारी यांनी Pooja Khedkar यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. या सगळ्यांच्या विरोधात दिल्ली हायकोर्टात रीट याचिका दाखल केलेली आहे आणि यावरती आता सुनावणी होईल. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, सगळ्यांनाच कोर्टामध्ये खेचण्याचा प्रयत्न Pooja Khedkar यांनी केलेला पाहायला मिळतोय. आज महत्त्वाची सुनावणी, काय अधिक अपडेट?
नक्कीच Pooja Khedkar हिच्या विरोधात करण्यात आलेल्या कारवाईच्या विरोधात दिल्ली उच्च न्यायालयामध्ये Pooja Khedkar हिने रीट याचिका दाखल केलेली आहे, ज्यामध्ये डीओपीटी, केंद्रीय लोकसेवा आयोग आणि पुण्याच्या कलेक्टरांना या संदर्भात प्रतिवादी बनवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र केडरच्या I A S असलेल्या Pooja Khedkar यांच्या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून विवादित अशा गोष्टी समोर आलेल्या होत्या, ज्याच्यामुळे Pooja Khedkar यांच्या यांच्यावर मोठे मोठे आरोप झालेले होते. या संदर्भात त्यांचे जे अपंगत्वाचं प्रमाणपत्र होतं त्या संदर्भात मोठे प्रश्न निर्माण झालेले होते, त्याची चौकशी झालेली होती, त्यानंतर नावात बदल केला होता, स्वतःची ओळख लपवली होती, असेही आरोप त्यांच्यावर झालेले होते. ज्याच्याकडून हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं आणि यूपीएससी कडून त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली होती, ज्याच्या विरोधात आज दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश. तर Pooja Khedkar प्रकरणात आज महत्त्वाची ही याचिका, रीट याचिका दाखल झालेली आहे आणि त्यावरती आता ज्यांना ज्यांना या कोर्टामध्ये खेचलेलं आहे ते काय उत्तर देतात हे पाहणंही महत्त्वाचे ठरणार आहे.